नमस्कार मित्रांनो, सोलारचा सध्या खूप जणांना प्रॉब्लेम आहे आणि खूप जण शेतकरी असे आहे की ज्यांनी पेमेंट खूप अगोदर केलेले आहे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आणि त्याला असा प्रॉब्लेम आहे की त्याचं सर्च वेंडर ऑप्शन आलेलं नाही आणि त्याचं काय झालेलं आहे, बऱ्याच जणांचे फॉर्म रिजेक्ट झालेले. रिजेक्ट होऊन त्याचं काय माहिती आहे का, रिफंडिंग प्रोसेस चालू आहे, म्हणजे त्याला पेमेंट रिटर्न पाठवण्याची प्रोसेस चालू आहे त्याची. कारण का तर काय माहिती आहे का, त्यांनी जे डॉक्युमेंट अपलोड केले होते 7/12, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांची त्रुटी आहे. त्रुटी काय माहिती आहे का, बऱ्याच जणांनी काय केलं होतं, खरीपमध्ये बोर किंवा विहिरीची नोंद केली होती आणि त्याच्यानंतर रब्बीमध्ये केलीच नाही. मग त्याला काय वाटलं, आपल्या 7/12ला नोंद आहे, आपल्याला काही करायची गरज नाही. मग त्यांनी काय केलं, ती 7/12 अपलोड केली आणि खरीपमध्ये, खरीप झाल्याच्या नंतर रब्बीमधली जी पीक पाणी होती त्याच्यामध्ये बोर किंवा विहिरीची नोंदच केली नाही. मग त्याच्यामध्ये ते काय झाले, डिटेक्ट झाले. डिटेक्ट झाले त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, त्रुटी भरण्यासाठी डबल काय केलं माहिती आहे का, आता मी तुम्हाला एक सांगतो, म्हणजे CSC सेंटरवाल्याकडून काहीतरी एडिट करून घेतली म्हणा किंवा तशी 7/12 अपलोड करून दिली. तशा शेतकऱ्याचं काय केलेलं माहिती आहे का, रिजेक्शन मध्ये आलेलं आहे मित्रांनो. आणि तो बऱ्याच जणांना प्रॉब्लेम आलेला आहे. तर मग ई पीक पाणी करत असताना प्रॉब्लेम काय होतो बऱ्याच जणांचा, की ई पीक पाणी काही काही जण काय करते माहिती आहे का, त्याला माहित असतं की आपल्याला बोर किंवा विहीर लावायचा, पण ते लावल्याच्या नंतर त्याला कळतं की यार आम्ही ते पीक पाणी केली, क्षेत्र उरलं नाही आणि आता 4-5 दिवस झाले. 48 तास झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमची पीक पाणी दुरुस्त करता येत नसती, बरोबर आहे. परंतु याला एक पर्याय आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या जो मंडळ अधिकारी असतो तुमच्या विभागाला, सरकारला जो मंडळ अधिकारी असतो ना, तुम्ही त्याच्याकडून काय करू शकता, ई पीक पाणी मध्ये बदल करून घेऊ शकता आणि तुम्ही जो पेरा भरला मित्रांनो त्याच्यामध्ये सुद्धा बदल करून घेऊ शकता. बोर किंवा विहीर तुम्ही त्याच्याकडून सुद्धा लावू शकता मित्रांनो. तर त्यामुळे काय करा माहितीये का, होईल तेवढ्या शक्यतो ई पीक पाणी करत असताना काळजीपूर्वक ई पीक पाणी करा. ई पीक पाणीमध्ये बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आलेला आहे आणि त्या गोष्टीमुळे बऱ्याच जणांची सोलार काय झालेली आता रिजेक्ट झालेली. रिजेक्शनचं कारण मेन म्हणजे ई पीक पाणीच आहे. 7/12 बोर आहे, विहीर आहे तुमच्या, परंतु काय माहितीये का, तो खरीपमध्ये आणि रब्बीमध्ये नाही, मग तुमच्याकडे आहे का नाही ते त्याला ग्राह्य धरीत नाही ते. त्या गोष्टीमुळे काय होतं, रिजेक्शन मध्ये. आणि बऱ्याच जणांचं काय केलेलं माहितीये का, 7/12 जुना अपलोड केला गेला, त्या गोष्टीमुळे सुद्धा रिजेक्शन मध्ये आले. म्हणजे तुमच्या डॉक्युमेंटचा मेन प्रॉब्लेम कशामध्ये होते, 7/12 मध्ये मेन डॉक्युमेंट प्रॉब्लेम कुठं आला सगळ्याचा, 7/12 मध्ये आला, त्याच्यामुळे रिजेक्शन मध्ये आले. आणि काही काही जणांना काय केलं माहितीये का, मोबाईल नंबर चेंजचा मेसेज आला होता, बऱ्याच जणांना कळालेला नाही ते मेसेज आलेला आणि काय झालं माहितीये का, त्यांनी ते चेंज केलं नाही, त्याच्यामुळे सुद्धा रिजेक्शन मध्ये आलेले. आता बघा मागं काय झालं होतं, कुसुम मध्ये बऱ्याच जणांना काय केलं होतं, कुसुमचे फॉर्म मागील त्याला मध्ये ट्रान्सफर झाले, त्याच्यानंतर सगळ्याला मेसेज आले. कोणते मेसेज आले, सगळ्याला पेमेंट भरायचे मेसेज आले. मग सगळ्या जणांना काय केलं, स्टेटस चेक केला आणि पेमेंट भरा म्हणून ऑप्शन दाखवते, परंतु तेच काही दिवसानंतर ते ऑप्शन काय झालेले, गायब झालेले आहे आणि त्याचं स्टेटस सुद्धा दाखवत नाही. त्याला पर्याय म्हणून आणखीन काही आलेलं नाही आणि बऱ्याच जणांना तो फॉर्म भरलेला आहे, त्याच्यामुळे काय केलेलं, मागेल त्याला मध्ये फॉर्म भरला नाही. आता त्याला त्याचं पण पेमेंट भरता येत नाही आणि मागेल त्याला मध्ये पण फॉर्म भरता येत नाही. मग त्याला सोल्युशन काय, त्याचं सोल्युशन तर आणखीन मिळालंच नाही मित्रांनो, कारण नवीन फॉर्म पण भरता येत नाही त्याला. त्याच्यानंतर बरेच जण असे सोलार निवडणार आहे की ज्यांनी शक्ती कंपनी निवडली, त्याच्यानंतर अदर कंपनी निवडल्या, परंतु त्याचं काय माहिती का प्रॉब्लेम, आज त्यांनी शक्ती कंपनी निवडली, 2-4 दिवस ती त्या पोर्टलला दाखवली, त्याच्यानंतर काय माहिती का त्याला सर्च वेंडरचं ऑप्शन आलं.
असं जे प्रॉब्लेम आहे मित्रांनो, त्याला काय माहिती आहे का, त्याला ते काही दिवसानंतर अपडेट झाल्याच्या नंतर 100% दुसरी कंपनी येणार. परंतु आता एक शेतकऱ्यानं कमेंट अशी केली होती की बाबा सर, मला मी शक्ती कंपनी निवडली, त्याच्यानंतर 8 दिवसानंतर दुसरी आली, त्याच्यानंतर तिसरी आली, असा प्रॉब्लेम व्हायला नको. त्याच्यामुळे सगळा बट्ट्या घोळ चालू आहे. काय होईल काय सांगता नाही. जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला देत राहील मित्रांनो. धन्यवाद.